म्हणजे एकनाथ शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं आणि महायुतीमधून ते मुख्यमंत्री पदावर विराजमान झाले. भाजपाने स्वतः उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानत सत्तेच्या चाव्या एकनाथ शिंदेच्या हातात देऊन राज्यात महायुतीची सत्ता आणली. पुढे काही दिवसातच देशात लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि महायुतीमध्ये लोकसभेसाठी शिंदे गटाच्या वाट्याला 15 जागा आल्या. म्हणूनच आता खास करून एकनाथ शिंदे आणि भाजपाच्या पक्षश्रेष्ठींनी त्या 15 जागांवरच्या विजयासाठी विशेष प्रयत्न केलेले पाहण्यात आले. म्हणूनच मतदानानंतर शिंदे गटाने लढवलेल्या या 15 जागांवरती जनतेने नेमका कोणाला कौल दिलाय, शिंदे गटाच्या 15 जागांपैकी नेमक्या किती जागा जिंकून येऊ शकतात आणि कुठं त्यांना पराभव पत्करावा लागू शकतो, राजकीय जाणकार त्याबद्दल काय मत व्यक्त करतायत हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. तर बघा, सुरुवात आपण मुंबई आणि मुंबईच्या आसपास भागातील मतदारसंघातून करूयात. मुंबईमध्ये दक्षिण मुंबई, दक्षिण मध्य मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई या ठिकाणी तर मुंबईच्या आसपास असणाऱ्या ठाणे आणि कल्याण या जागेवर शिंदे गटाने आपले उमेदवार दिले आहेत. आता त्यापैकी कल्याण लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर इथे एकनाथ शिंदेचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे मैदानात आहेत, तर ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर इथून उभ्या होत्या. पण ठाणे आणि कल्याणमध्ये शिंदे आणि ठाकरे गटाचं साटलोट झालंय का काय अशा चर्चा आहेत. कल्याणमध्ये श्रीकांत शिंदेच्या तुलनेत वैशाली दरेकर यांची ताकद फारच कमी असल्यानं तिथं श्रीकांत शिंदे मोठ्या फरकाने निवडून येतील असं बोललं जात आहे. कल्याणमध्ये एकनाथ शिंदे यांचा प्रभाव अधिक आहे, तसेच महायुतीची संघटित ताकद कामी आल्यानं तिथं श्रीकांत शिंदे विजयी होतील असं सांगितलं जात आहे. त्यानंतर पुढचा लोकसभा मतदारसंघ आहे ठाणे. आता ठाण्यात ठाकरे गटाचे विद्यमान खासदार राजन विचारे विरुद्ध शिंदे गटाचे नरेश म्हस्के अशी लढत होती. ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे यांनी कमकुवत उमेदवार देऊन राजन विचारे आणि ठाकरे गटाला आयती विजयाची संधी दिल्याचं बोललं जात होतं. मात्र प्रत्यक्षात ठाण्यामध्ये शिंदे गट आणि भाजपाची ताकद ठाकरे गटापेक्षा खूप अधिक आहे, याकडे कोणी फारसं लक्ष दिलं नाही. आता मतदानामध्येही त्याचं प्रतिबिंब उमटलंय. महायुतीमधील नाराजीचा थोडाफार फटका बसला असला तरी ठाण्यातून नरेश म्हस्के हे राजन विचारे यांना तगडी लढत देतील असं म्हटलं जात आहे. पण तरीही स्वतः राजन विचारे यांचा प्रभाव, निष्ठावंत अशी झालेली इमेज आणि ठाकरेंप्रती असलेली सहानुभूती यामुळे ठाकरे गटाच्या राजन विचारे यांचा विजय होण्याची शक्यता अधिक आहे. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे दक्षिण मुंबई. इथून शिंदे गटाच्या यामिनी जाधव विरुद्ध ठाकरे गटाचे अरविंद सावंत अशी लढत झाली. ठाकरे गटाचा पारंपरिक मतदारसंघ असल्यामुळे आणि इथल्या अल्पसंख्याक मतांची मदत झाल्यामुळे इथे ठाकरे गटाचे अरविंद सावंत यांना आघाडी मिळाल्याचं चित्र आहे. त्यामुळे त्यांच्या विजयाची शक्यता अधिक असल्याचं बोललं जात आहे. त्यानंतर मुंबईतला पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे मुंबई उत्तर पश्चिम. आता तसं बघायला गेलं तर इथे ठाकरे गटाची ताकद ही तुलनेनं कमीच आहे, पण तरी सुद्धा ठाकरेंबद्दलची सहानुभूती हा फॅक्टर इथं बऱ्यापैकी वर्क झालाय. त्यामुळे इथून उभ्या असलेल्या ठाकरे गटाच्या अमोल कीर्तीकर यांना याचा फायदा होईल असं बोललं जात आहे. त्यामुळे ऐनवेळी शिंदे गटात प्रवेश केलेल्या रवींद्र वायकर यांचे जिंकण्याचे चान्सेस फार कमी आहेत असं बोललं जात आहे. यानंतर मुंबईतला पुढचा मतदारसंघ आहे तो म्हणजे दक्षिण मध्य मुंबई. इथून शिंदे गटाचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे हे उभे आहेत, तर त्यांच्या विरोधात ठाकरे गटाचे अनिल देसाई हे उभे आहेत. आता राज ठाकरे यांचा महायुतीला पाठिंबा आणि मोदींची सभा या गोष्टी राहुल शेवाळे यांच्या पथ्यावर पडणार असं बोललं जात आहे. त्यामुळे मतदानानंतर देखील इथे त्यांच्याच नावाची चर्चा सुरू आहे. पण अनिल देसाई यांनी अंतर्गत पातळीवर स्थानिक राजकीय समीकरणं जुळवल्यामुळं निकालात ट्विस्ट आणला तर नवल वाटायला नको. सध्या तिथल्या लढतीत दोन्ही उमेदवारांना 50-50% विजयाची संधी आहे. आता त्यानंतर कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राबद्दल बोलायचं झाल्यास कोल्हापूर, हातकणंगले, मावळ इथं शिंदे गटानं आपले उमेदवार उभे केलेले होते. त्यापैकी मावळ मतदारसंघात शिंदे गटाचे श्रीरंग बारणे विरुद्ध ठाकरे गटाचे संजोग वाघेरे अशी लढत होत आहे. बाळा भेगडे यांनी लावलेली ताकद आणि गद्दार हा टॅग यामुळे श्रीरंग बारणे यांना वाटते तितकी निवडणूक सोपी नक्कीच गेलेली नसणार आहे हे नक्की आहे. तसंच अजितदादा गटाच्या सुनील शेळके यांनी कायम बारणेंच्या विरुद्ध घेतलेली भूमिका सुद्धा त्यांच्यासाठी घातक ठरेल असं बोललं जात असलं तरी पण एकूण राजकीय बलाबल आणि वातावरणावरून असं दिसतंय कमी अधिक फरकाने का होईना श्रीरंग बारणे इथून निवडून येतील. त्यानंतर कोल्हापुरात शाहू छत्रपतींच्या उमेदवारीमुळे शिंदे गटाच्या संजय मंडलिकांचा सुरुवातीपासूनच कार्यक्रम बिघडलेला होता. त्यामुळे 7 मेच्या मतदाना दिवशी देखील शाहू छत्रपतींनाच भरभरून मतदान झालेलं पाहायला मिळेल आणि तेच कोल्हापूरच्या जनतेचा कौल म्हणून कोल्हापूरचे नवे खासदार म्हणून निवडून येतील असं बोललं जात आहे. दरम्यान हातकणंगलेमध्ये देखील धैर्यशील माने यांना अँटी इन्कम्बन्सीचा आणि मतविभाजनाचा फटका बसणार असं दिसतंय. इथल्या लढाईत मतदानानंतर मतविभाजन झाल्याचं दिसून आलंय. त्याचा फटका धैर्यशील माने व राजू शेट्टी यांना बसणार व तिथून सत्यजित पाटील सरुडकर हेच आघाडीवर राहणार असं बोललं जात आहे. मराठवाड्यात शिंदे गटाने हिंगोली आणि छत्रपती संभाजीनगर इथे आपला उमेदवार उभा केलेला आहे. त्यातील संभाजीनगरमध्ये महायुतीकडून शिंदे गटाचे संदीपान भुमरे, ठाकरे गटाचे चंद्रकांत खैरे आणि MIM कडून इम्तियाज जलील असे उमेदवार होते. पण मतदानानंतर ठाकरे गटाच्या चंद्रकांत खैरे यांनीच इथून बाजी मारले असं बोललं जात आहे. त्याचं कारण म्हणजे मुस्लिम मतदारांची भरपूर साथ खैरे यांना मिळाली आहे असं बोललं जात आहे. सोबतच मराठा आरक्षणामुळे असलेली नाराजी आणि दारूवाला उमेदवार म्हणून झालेला प्रचार या गोष्टी भुमरेंसाठी अडचणीच्या ठरू शकतात असं दिसतंय. त्यानंतर पुढचा मतदारसंघ आहे हिंगोली. हिंगोलीत शिंदे गटाने ऐनवेळी उमेदवार बदलल्यानं त्या गोष्टीचा तोटा शिंदे गटाला होणार आहे असं बोललं जात आहे. इथून हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द करून बाबूराव कदम कोहळीकर यांना देण्यात आली. त्यामुळे ठाकरे गटाच्या नागेश पाटील आष्टीकर यांना तितकीशी ताकद लावावी लागली नाही असं बोललं जातंय. आता कागदावर इथं महायुतीची ताकद दिसत असली तरी मराठा आरक्षण प्रश्न, हमीभाव, दुष्काळ, शेतीविरोधी धोरण यामुळे हा मतदारसंघ शिंदे गटाच्या हातातून निसटतोय असं दिसतंय. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रात शिंदे गटाने नाशिक आणि शिर्डी या जागेवर निवडणूक लढवलेली होती. आता नाशिकमध्ये शांतिगिरी महाराज यांच्या हिंदू मतांच्या विभाजनामुळे त्याचा फटका नाशिकचे शिंदे गटाचे विद्यमान उमेदवार हेमंत गोडसे यांना होणार असं दिसतंय. छगन भुजबळ आणि भाजप नाराजी यामुळे इथून राजाभाऊ वाजे जिंकतील असा अंदाज व्यक्त केला जातोय. त्यानंतर पुढे शिर्डी लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास तिथून शिंदे गटाचे सदाशिवराव लोखंडे विरुद्ध ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे अशी लढत आहे. इथे वंचितच्या उत्कर्षा रुपवतेही उभे आहेत. त्यामुळे वंचितच्या मतविभाजनाचा फटका इथं भाऊसाहेब वाकचौरे यांना होणार अशी चिन्ह दिसत आहेत. एकूणच मतदारसंघावरची पकड, विकास काम या जोरावर सदाशिवराव लोखंडे इथून सध्या तरी प्लसमध्ये दिसत आहेत. मात्र लढाई अजून 50-50% अशीच आहे असं बोललं जात आहे. विदर्भामध्ये शिंदे गटाने रामटेक, बुलढाणा आणि यवतमाळ वाशिम या जागेंवरती आपले उमेदवार उभे केलेले होते. त्यातल्या रामटेक मतदारसंघात शिंदे गटाकडून राजू पारवे यांना तिकीट देण्यात आलं होतं. तिथं महायुतीकडून काँग्रेसचे श्यामकुमार बर्वे यांना तिकीट देण्यात आलं होतं. संविधान बदलण्याचा मुद्दा, शेतकरी आणि गद्दारी या मुद्द्यांवरून राजू पारवे यांना ही निवडणूक जड गेलेली दिसत आहे. एकूणच रश्मी बर्वे यांचा जनसंपर्क, कन्हैया कुमार यांची सभा यामुळे श्यामकुमार बर्वे इथून जिंकू शकतात असं बोललं जात आहे. त्यानंतर आता बुलढाण्यात शिंदे गटाचे प्रतापराव जाधव विरुद्ध ठाकरे गटाचे नरेंद्र खेडेकर विरुद्ध अपक्ष रविकांत तुपकर अशी लढत झाली. प्रतापराव जाधव यांना अँटी इन्कम्बन्सी आणि रविकांत तुपकर यांच्या मतविभाजनाचा फटका बसणार असं बोललं जात आहे. इथे शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर रविकांत तुपकर हे प्लसमध्ये दिसत आहेत आणि त्यातही नरेंद्र खेडेकर यांचं मतविभाजन रविकांत तुपकर यांच्या पथ्यावर पडलं तर विशेष वाटायला नको. यानंतर शेवटचा मतदारसंघ आहे यवतमाळ वाशिम. इथे शिंदे गटाविरुद्ध राजश्री पाटील या उभ्या आहेत, तर दुसऱ्या बाजूला शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख अशी इथली लढत आहे. मतदानानंतर इथली परिस्थिती 50-50% अशी दिसत असली तरी शेतकऱ्यांच्या प्रश्नामुळे सरकारवर असलेला रोष आणि शिंदे गटाने ऐनवेळी बदललेली उमेदवारी या मुद्द्यांमुळे संजय देशमुख या निवडणुकीत किंचितसे आघाडीवर राहण्याची शक्यता आहे. तर बघा, एकूण 15 जागांपैकी फक्त 4 ते 5 ठिकाणी शिंदे गटाचे उमेदवार जिंकतील अशी सध्या परिस्थिती आहे. एकूणच गद्दार हे परसेप्शन, ठाकरे सहानुभूती आणि ऐनवेळी बदललेले उमेदवार यामुळे शिंदे गटाला महाराष्ट्रात या निवडणुकीत फार मोठं यश मिळेल अशी शक्यता दिसत नाही. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? शिंदे गटाच्या 15 जागांपैकी एकूण किती जागा निवडून येऊ शकतात? तुमची मतं आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.